लसूण याबद्दल पाच महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. Countdown number five, dual benefits. तुम्हाला मॅक्सिमम बेनिफिट पाहिजे असेल अँटी मायक्रोबियल आणि इम्युन बूस्टिंग प्रॉपर्टीजचं, तर मग लसूण कच्चा खा. फक्त एक ते दोन पाकळ्या दररोज चिरून किंवा क्रश करून, म्हणजेच ठेचून दहा मिनिटं ठेवा आणि मग खा. पण जर सेन्सिटिव्ह स्टमक असेल पण हेल्थ बेनिफिट्स पाहिजेत विदाऊट डायजेस्टिव्ह इरिटेशन, अशा वेळी चिरून किंवा ठेचून दहा मिनिटं ठेवलेला लसूण कुकिंग प्रोसेसच्या शेवटी टाका, जेव्हा हीट कमी असते. Number four, moderation is the key. कच्चा लसूण दररोज एक ते दोन पाकळ्याच इनफ आहे. जास्त कच्च्या लसणाने पोटामध्ये जळजळ होऊ शकते, तोंडामध्ये इरिटेशन किंवा शरीराचा वास येऊ शकतो. कुकिंग केल्यानंतर लसूण माइल्ड होतोय, त्यामुळे कुकिंग प्रोसेसमध्ये जास्त प्रमाणात टाकू शकतो. नंबर थ्री, टेस्ट आणि पचनासाठी हलका. लसूण शिजवल्यानंतर सॉफ्ट आणि माइल्ड बनतो, पंजंटनेस कमी होतो आणि पचायला सुद्धा हलका होतो. नंबर टू, अँटीऑक्सिडंट्स आणि इतर फायदे. कच्च्या लसणामध्ये अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन बी आणि सी यामुळे इम्युनिटी बूस्ट होते आणि इन्फेक्शनसोबत फाईट करायला मदत होते. शिजवलेल्या लसणामध्ये सुद्धा अँटीऑक्सिडंट्स, सेलेनियम, मँगनीज या सगळ्यांचा हार्ट, ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉलसाठी फायदा होतो. आणि नंबर वन म्हणजे लसणामध्ये असलेलं ॲलिसिनिन. जेव्हा लसणाला आपण चिरून किंवा ठेचून दहा मिनिटं ठेवतो, तेव्हा हे ॲलिसिनिन बनतं. Powerful antibacterial, antifungal with cholesterol lowering properties. High temperature कुकिंगमध्ये हे ॲलिसिनिन नष्ट होतं.